कोपरगाव शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया ATM मध्ये एका ज्येष्ठ नागरिकाचे ATM card बदलून तब्बल 52,000 रुपयांची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना काल सायंकाळी सुमारे 4 वाजेच्या सुमारास घडली. धोकरट वस्ती शिंगणापूर येथील एका वयोवृद्ध व्यक्तीनं कोपरगावमधील SBI ATM मध्ये पैसे काढण्यासाठी भेट दिली. यावेळी दोन अज्ञात व्यक्तींनी आम्ही मदत करतो असं सांगून त्यांच्या ATM कार्डची अदलाबदल केली. यानंतर त्याच कार्डाचा वापर करून चोरट्यांनी खात्यातून 50,000 रुपये कोपरगावमधील ATM मधून काढले व त्यानंतर उर्वरित रक्कम शिर्डीतील एका हॉटेलमध्ये ATM card swap करून काढण्यात आली. यामध्ये एकूण 52,000 रुपयांची फसवणूक झाल्याचं समजतंय. संबंधितांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून शहर पोलीस CCTV फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहेत. पोलीस प्रशासनानं नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आणि ATM वापरताना कुणावरही विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.